महाराणा एजन्सी विरोधात गुन्हा दाखल करण्यात येऊन या एजन्सीची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी नवभारत अभियान संघटनेच्या वतीने महानगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली असून या उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी संघटनेच्या वतीने एडीएन सोबत बोलताना त्यांच्या मागण्यांबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे.
आम्ही दिनांक तीन जून दोन हजार पंचवीसपासून महानगरपालिका मुख्यालयासमोर महाराणा एजन्सी जी की मनुष्यबळ या ठिकाणी पुरवठा करते, त्यांनी दहा बारा वर्षापासून इथं असणारे जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत आणि वेगवेगळे कर्मचारी आहेत यांची आर्थिक पिळवणूक केल्याबद्दल त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे, त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं अशी आमची स्पष्ट मागणी आहे. त्याचबरोबर त्यांनी आर्थिक अनागोंदी जी केली, जवळपास बावीस कोटी रुपये यांनी कर्मचाऱ्यांचे हडप केलेले आहेत, ते तात्काळ वसूल केले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांची ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्या ज्या कर्मचाऱ्यांचे यांनी पी एफ असेल, एस आय असेल व अन्य लाभ शासनाचा जी एस टी यांनी न भरण्याकरता स्वतःच गिळंकृत केलेला आहे, ती सर्वच्या सर्व रक्कम शासनाने तात्काळ वसूल केली पाहिजे. त्याचबरोबर सदर एजन्सीला जे कोणी वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत असतील, त्यांच्याशी हातमिळवणी करत असतील, त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. सदर एजन्सीवर तात्काळ चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना ईडीमार्फत कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आम्ही याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करणार. माननीय कामगार मंत्री यांच्याकडे पण आम्ही दाद मागणार. त्याचबरोबर भविष्यात आम्हाला जर न्याय मिळत नसेल, माननीय न्यायालयामध्ये या प्रकरणासाठी आम्ही जाणार आहोत. कारण बरेचसे कर्मचारी हे तीन तीन चार चार महिने त्यांना वेतन न मिळाल्यामुळे त्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. आणि या प्रकरणात सगळ्यात जास्त जर लोकं असतील तर ते मागासवर्गीय लोकं आहेत, म्हणजे एक प्रकारची त्यांच्यावर ॲट्रॉसिटी प्रकारे त्यांची छळवणूक चालू आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.